बलाढ्य धनशक्ती किंवा मोठे मोठे पक्षाचे उमेदवार आहेत, अशावेळी अपक्ष म्हणून उमेदवारीचा उमेदवार राहिल्यावर तुम्हाला काय वाटतं?
बघा, ते जुने पक्ष आहेत, नेता जुने नेते आहेत, बरेच वेळा निवडून आलेले आहेत. तर चॅलेंजिंग जॉब तर आहे मला, पण मी जे गावगाव जातो आहे, ST स्टँडला जातो आहे, STत बसतो आहे आणि लोकांना बदलाव पाहिजे. यांना खाली घोषणा केले पण कोकणाच्या जनतेसाठी काही नाही केलं. जसे शिवसेनावाला आहेत ते म्हणतात की कोकणाचा आम्ही बालेकिल्ला, मग तुम्ही बालेकिल्ल्याच्या मुलांसाठी काय केलं?
दुसरा असा मुद्दा आहे की तुम्ही आता स्वतंत्र एकटे फिरताय का, गाड्या बिड्यांचा वापर नाही करत आहे, सार्वजनिक ज्या गाड्या आहे म्हणजे ST आहे किंवा ह्या सुविधांचा वापर, अशा वेळी सर्वसामान्य जनतेत मिसळताना तुम्हाला काय जाणवलं?
लोकांना दुःख आहे. लोक असं म्हणतात की आजपर्यंत जेवढे नेता आले आणि जेवढे पक्ष आले त्यांनी काही केलं नाही, आम्हाला खाली इमोशनल केला आणि आमचा वोट घेऊन गेले आणि 5 वर्ष जसं आहे तसंच आहे. तर लोकांना बदलाव पाहिजे आणि लोक ह्यावेळी बदलाव करतील आणि 4 जूनला तुम्हाला चांगला रिझल्ट भेटणार आहे.
स्वतः तुम्ही मुस्लिम आहात, मुस्लिम समाजात रत्नागिरी विधानसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर आहे किंवा एकंदरीत किनारपट्टीवर मुस्लिम संख्या मोठी आहे, ह्याचा तुम्हाला फायदा होईल का आपल्या समाजाचा?
लोक समजली तर फायदा होणार, लोक नाही समजली तर फायदा नाही होणार. पण लोक आता समजतायत, लोकांना माहिती आहे की हे खाली मतदानासाठी येतात आपल्याकडं, काही करत नाही, खाली घोषणा करतात, नारळ फोडतात आणि निघून जातात. म्हणून ह्यावेळी त्यांच्याकडे एक चांगली संधी आहे. त्यांना सर्वांना ना शिवसेनाला वोट करा ना BJPला वोट करा, इंडिपेंडंट कॅन्डिडेटला उभा करा शकील सावंतला, आणि आपण सर्वांना मिळून, मी एकटा नाही, सर्वांना मिळून एक कोकणाचा चांगला विकास करूया.
आपण जनतेला काय सांगू शकता उमेदवार म्हणून, आव्हान काय करू शकता?
मी आव्हान हे करू शकतो की आपल्याला कोकणाचा विकास करायचा आहे, चांगले हॉस्पिटल सरकारी आहेत ते चांगले बनवायचे आहेत, रस्ते बनवायचे आहेत, विमानतळ बनवायचे आहेत, इकडचं टुरिझम वाढवायचं आहे, क्रिस्टल बीच आहेत, टुरिझम वाढले तर आपले धंदे व्यवसाय वाढतील, रिक्षावाल्याचे व्यवसाय वाढतील, दुकानवाल्याचे, ठेल्यावाल्याचे, रेस्टॉरंटवाल्याचे, हॉटेलवाल्याचे, सर्वांचे व्यवसाय वाढतील. खिशात पैसे आले तर सर्व आहे, पैसे नाही तर काही नाही आहे.
म्हणून तुम्ही काय सांगू शकाल अपक्ष उमेदवार, तुमचं निशाणी काय किंवा काय?
माझी निशाणी माईक आहे आणि मी त्या माईकवर तुम्हाला सांगतोय की आपण सर्वांना कोकणाचा विकास करूया. जो विकास नाही झाला तो विकास करायचा आहे आपल्याला कोकणाचा. म्हणून तुम्ही मला प्रचंड मतानं निवडून द्या. तुमच्यासमोर मी असा शर्ट करून सांगतोय की मेहरबानी करा आणि काहीतरी बदलाव करा, मेहरबानी करा आणि बदलाव करा. हे काही करणार नाही, तुमचा वोट फुकट घालवणार आहे ते. म्हणून शकील सावंतला तुम्ही निवडून द्या ह्यावेळी आणि आपण सर्वांना मिळून एक कोकणाचा विकास करूया.